राम राम राम.
कारण ही जागा म्हणजे मानापानाची.
मानापानाची.
जागा म्हणजे देवा धर्माची.
हो.
पंच तिथे परमेश्वर, परमेश्वरासारखे भाविक या ठिकाणी येऊन बसलात, त्यांचं मनोरंजन करणं आपलं काम आहे.
बरोबर.
आणि त्याच्यातून तुम्हाला काही माहितीये का?
काय?
गावामध्ये भाविक बाया आलेल्या, भाविक.
भाविक बाया?
हा, आणि भाविकांचे आपण सेवक आहोत. त्यांच्याकडून आधी देवाचं नाव, मग पुढील कार्यक्रम.
चलो मेरी मागे मागे येऊ.
पीछे पीछे येऊ.
या बाई, राम राम.
आय, बाईला कोणी राम राम म्हणता का?
पाव दिले रामाचं किती कटाळ आहे. बाई माणसाला राम राम करता का म्हणे?
अरे बाबा, ती बाई आहे ना, तिच्या नवऱ्याले राम म्हणते.
आणि बाकीच्या बा काय हिजडा म्हणता का मग? अरे बाबा, पत्या परमेश्वर असतो. प प.
मला माहितीये प.
प.
प कशाले म्हणता?
हा.
प म्हणजे टरबुजाचा ट.
ये डांगरवाडी कुरायला घेऊन जा झालेले. अरे प प.
मला माहितीये प.
हा.
मला माहितीये प.
काय?
प म्हणजे अ, अ.
काय मी जावायचं झालं?
अरे मला विचार प.
हा.
अरे प म्हणजे सागरचा प.
सागरचा प. लहानपणी तुम्ही पकडल्या चारत फिरले रे.
काय करतो?
तो बाराखडी मधला का अक्षर आहे का?
कोणता?
ग गवताचा ग.
नाही.
मा मागे म्हणत होतो तुम्ही.
कसं?
ग गवताचा ग.
ग गवताचा ग.
त्याला पहिला उकार गु.
त्याला पहिला उकार गु.
तुम्हाला गु काढता येतो का?
नाही ना.
मीच काढत होतो गु. म्हटलं नमस्कार बाई.
नमस्कार.
ओ, तुम्ही वेळ न घालवता, देवाचं नाव घ्या.
देवाचं नाव? ए, देवाचं नाव खारट असतं का पिरट असतं? पिठासारखं पारट असतं. मला काय कळत नाही, मी लहान आहे, पिंटी आहे, छोटी आहे.
पिंटी?
हा.
पिंटीने तू चांगली टीएमपी आहे ना व.
छोटी आहे.
त्या मायली ही पिंटी आहे रे.
बाई, तुम्हाला म्हणजे देवाचं नाव येत नाही?
नाही.
बरं, तुम्ही भाकरला काय म्हणता?
मी भाकरला काकर म्हणते.
बापा रे, काकर म्हणते ती बाई.
हा, काकर.
अरे पाण्याला काय म्हणते बाई?
पाण्याला मी मारे म्हणते.
मग काय टाय नाही आपला.
अरे बाई, तुम्ही तुमच्या नवऱ्याले भाऊ म्हणता का?
हा? हो, मला नवरा बरोबर समजतो.
अरे कोतकर, या बाईला नेमका नवरा का समजतो?
हा. अरे तो तर समजीनच ना, तो कपाशीवर फवारा जास्त मारतो. दिवसभर फवारा मारतो, संध्याकाळी वाण्याच्या सारखा गुणगुणून पडून राहतो.
हो बाई, हो बाई, अरे, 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 अरे. नका, नका. बाई, देवाचं नाव येत नाही, यांच्याकडनं शिकून घ्या. हे आमचे गुरु.
हे तुमचे गुरु आहे.
हा.
अरे, तुमचे कोण आहे?
माझे साले. बाई, हात जोडा. ये भव्य मंदिर आहे.
हे मंदिर आहे.
आणि हे मुद्रा आहे.
ए, मूर्त्या, मूर्त्या.
माझ्या मागून म्हणा.
म्हणजे तुमच्या मागून म्हणायचं?
हो.
बरं.
म्हणा, देवाजी देवा.
देवाजी देवा.
विनोद, सूरज भाऊ, पाच राहायला जाय.
काय करू?
पोलीस पत्रकारले भेट.
काय सांगू?
त्यांना सांग, आमच्या जवानावर बलात्कार होतोय म्हणा. त्या मायली का माणसांवर बाई केलं रे?
ए, तुम्हीच बोलले ना बाई, तुम्ही माझ्या मागून बोला.
अरे, मी बोलल्यानंतर एक हाताचं अंतर.
अंतर.
तू तर ट्रॅक्टरला ट्रॉली जोडतोय. म्हणा, देवाजी देवा.
देवाजी देवा.
करते मी तुमची सेवा.
करते मी तुमची सेवा.
रात्रीच्या टायमाला माझ्या गोधडीत घुसून जावा.
हे कोणत्या देवाचं नाव आहे का? बाय बाय, पोर काही बोलत का?
एक मिनिट, एक मिनिट, तुमचा काहीतरी गैरसमज झाला.
कस काय?
तो सांप्रदायिक मुलगा आहे. तो बोलण्याचा भावार्थ तुम्हाला कळाला आहे, तुम्ही गैरअर्थ केला. तो काय बोलला की देवाची देवा म्हणजे गोधडी द्यावा असं बोलला ना. दिवसभरातून तुम्ही काबाड कष्ट करता, शेतामध्ये जाता, दिवसभर देवाचं नाव तुमच्या मुखात येतं का?
नाही.
संध्याकाळी आलात म्हणजे तुमच्या कामाला लागून जाता. 10-11 वाजेपर्यंत देवाचं नाव तुमच्या मुखात येतं का?
नाही.
त्याचं म्हणणं असं आहे की रात्र झाली, ज्यावेळी तुम्ही झोपाल, हरिनामाची गोधडी अंगावर घ्या आणि तिथं म्हणा, हरे राम हरे राम राम राम.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. ज्ञानबा टकोरा.
ज्ञानबा तुकाराम.
तुकाराम का? या पद्धतीत तुम्ही देवाचं नाव घ्या.